नमस्कार, मी पूर्वी भावे, घे भरारीमध्ये आपलं स्वागत. आजही आपल्या समाजामध्ये हुंड्याची प्रथा रूढ आहे आणि त्यामुळे अनेकींना प्राण गमावावे लागतात. हे खरं वाटत नाहीये ना, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच या प्रथेविरुद्ध लढा देण्यासाठी ABP MAJHA आणि घे भरारी नव्याने उभे राहिलेले आहेत. हुंडा विरोधात उभे राहणारे फक्त तुम्ही आम्ही नाही, अशाच पद्धतीचं पाऊल आणखीनही काही लोकांनी उचललं आणि समाजामध्ये मोठा बदल घडवून आणला. चला पाहूया अशीच एक प्रेरणादायी कथा.
मुलगी वयात आली की आई वडिलांना सगळ्यात जास्त टेन्शन असतं ते म्हणजे तिच्या लग्नाचं. आपल्याला जावई कसा मिळेल किंवा मग लग्नाचा खर्च असेल, मानपानाचा खर्च असेल. पण साताऱ्याच्या फडतरे कुटुंबियांना एक असा जावई मिळालाय ज्यांनी ना मानपानाची अपेक्षा केली ना हुंड्याची. आपल्यासोबत अ, सचिन आणि निशा आहेत. अ, नुकतंच यांचं लग्न झालेलं आहे आणि अगदी वेगळ्या प्रकारे झालेलं आहे. अ, तुम्हीच आम्हाला सांगा, तुमचं लग्न अगदी वेगळ्या प्रकारे, म्हणजे विधी नव्हते त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे. अ, म्हणजे ही सगळी कन्सेप्ट जी आहे अशा वेगळ्या प्रकारच्या लग्नाची कुठून आली तुमच्या डोक्यामध्ये आणि अ, हे सगळं कसं सुरू झालं?
अ, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती गेल्या अनेक वर्षापासून अ, जोडीदाराची विवेकी निवड हा उपक्रम चालवते. अ, त्या उपक्रमाला गेल्या एक दीड वर्षापासून अ, आरती नाईक, महेंद्र नाईक आणि मी आम्ही तिघांनी मिळून सोशल मीडियाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवायचं असं आम्ही ठरवलं. याच्या मागची कन्सेप्ट अशीच होती की माझ्यासारखा विचार करणार की हुंडा नकोय, मानपान नकोय असं काही आणि वेगळ्या पद्धतीने लग्न करायचे, कर्मकांडविरहित लग्न करायचे, असे विचार करणारे तरुण आणि तरुणी पण भरपूर असतात, पण ते दोघे एका प्लॅटफॉर्मवर नसतात.
बरोबर.
तर मग अशा तरुण तरुणींना एका प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी आपण काहीतरी करायला हवं. तर या हेतूने तो सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही तो ग्रुप सुरू केला आणि त्या ग्रुपच्या पहिल्याच बॅचमध्ये अ, निशा अ, पण होती. अ, पन्नास दिवसाची साधारण ती बॅच असते, पंचेचाळीस प्रश्न त्याच्यामध्ये असतात आणि मग त्या ग्रुपवरती सगळ्या प्रश्नावरती अ, चर्चा होते, अगदी संसार सहजीवन या संबंधात, अ, तुमचे विचार, वैचारिक सगळी तुमची जुळणी होती काही पाहण्यासाठी, हुंडा, मानपान या सगळ्या गोष्टींची. आणि मग त्या ठिकाणी आमचे सगळे विचार एकमेकांचे जुळले.
जनरली आपण बघतो की बैठक होते एक, अ, लग्न ठरायला आली की, मग त्या बैठकीत नेमकं तुमचं काय बोलणं होतं? म्हणजे तिच्या वडिलांनी तुम्हाला काही विचारलं का, किंवा काही मागणी होती का की आम्ही देतो हे ते तुम्ही घ्या का, असं काही होतं का यामध्ये?
हम्म. हां. हम्म.
जनरली आपल्या गावाकडं बैठक म्हणजे देण्या घेण्याचीच बैठक असते, किती देणार किती घेणार वगैरे.
बरोबर, हो.
पण आमच्यात तसं काहीच नव्हतं. आणि खरं तर जसं निशाने सांगितलं की तिने तिचे विचार क्लिअर घरी सांगितलेले होते आणि माझे विचार क्लिअर घरी तसे माहितीच होते.
बरोबर.
माझ्याही घरी माहिती होते की हा अशाच पद्धतीने काहीतरी करणार लग्न, आणि त्यामुळे बऱ्यापैकी सगळे वातावरण तसं तयार झालेलं होतं. त्यामुळे हुंडा हा विषय आमच्या कुणीच काढलाच नाही, कारण सगळ्यांना माहिती होते की दोघेही हुंड्याचे विरोधीच आहेत.
पण अगदी आपण सुरुवातीला बघितलं तर तुम्ही अ, लग्नाआधीचे जेही काही असतं ते म्हणजे तुमची पत्रिका असेल किंवा मग आधी अगदी छोटे मोठे आपले जे काही कार्यक्रम असतात ते सुद्धा तुम्ही अगदी सामाजिकरित्या म्हणजे सम-, अ, सामाजिक भान ठेवून केल्याचं दिसतंय. तर मग ते त्यातलं काय काय होतं?
हम्म.
म्हणजे तुमची पत्रिका जरी म्हटली तरी थोडी वेगळी होती, म्हणजे त्यामागचे विचार वेगळे होते, तर ते काय होते?
हो. हम्म. पत्रिकेची कल्पना बऱ्यापैकी निशाचीच होती.
ॲक्च्युली पत्रिका छापायचीच नाही असं आमचं बैठकीत ठरलं आणि दोन्ही कुटुंबांना ते पटलं, ठीक आहे. म्हणजे त्यांना असं वाटलं की पत्रिका देण्यापेक्षा तो खर्च आपण टाळूयात आणि मग आपण व्हॉट्सअपवरती, पण त्यांना हे पटलं होतं की अरे व्हॉट्सअप आणि मीडिया इतकं फास्ट झालंय की आपण त्यावरती पाठवू शकू.
हां, बरोबर.
तर आम्ही मग व्हॉट्सअपवरती पत्रिका तयार केली आणि आम्हाला सुंदर लाईन सुचली की अरे पर्यावरण वाचवा, कागद वाचवा. आणि मग आम्ही लिहिलं होतं की तिकडे की डिजिटल डिजिटल पत्रिका हेच आग्रहाचं निमंत्रण,
हेच आग्रहाचे निमंत्रण समजा.
आणि मग नंतर मग लग्नातले विधी कसे होते? म्हणजे, अ, हळद, साखरपुडा या सगळे विधी कसे झाले?
जनरल बैठक तर पुरुषांचीच होते, तर आम्ही तिथं सुद्धा बैठकीत स्त्रिया सुद्धा सगळे होते तिच्या घरचे सगळे, माझ्या घरी पण सगळे होतेच.
हम्म.
तर सगळे एकत्र बसून, एका स्त्रिया पुरुष सगळे एकत्र बसून मग आम्ही ते गप्पा टाईप अशी ती बैठक केली होती. आणि त्याच वेळेस आम्ही असं सांगितलं होतं की लग्नामध्ये काही काही गोष्टी नसतील, मग त्याच्यामध्ये पुरोहित नसेल, त्याच्यामध्ये कन्यादान नसेल, त्याच्यामध्ये सुन सुनमुख नसेल, वरवळणी नसेल,
हम्म.
देणं घेणं काहीच नसेल,
देणं घेणं काहीच नसेल. त्या सगळ्या गोष्टी आमच्या सांगून झाल्या होत्या. आम्हाला विचारलं गेलं ना की तुम्ही काय काय नाही सांग सांगितलं, पण आता काय काय आहे त्याबद्दल काय, म्हणजे मी हेही सुद्धा सांगितलं होतं की मला निशा आत्ता जशी आहे तशीच मला लग्नानंतर सुद्धा हवी आहे.
हां.
म्हणजे लग्नानंतर जनरली काय होतं की फक्त स्त्रियाच बदलतात आणि तसंच नवरा मेल्यानंतर सुद्धा स्त्रियाच बदलतात.
बरोबर. हम्म.
हे सुद्धा मी बैठकीत सांगितलं होतं की फक्त स्त्रीच प्रत्येक वेळेस बदलते, पुरुष आयुष्यात आल्यावर पण आणि पुरुष आयुष्यातून गेल्यावर पण. तर हे आम्हाला कुठं नकोच आहे.
हम्म.
म्हणजे ती जशी आत्ता आहे लग्नाआधी तशी लग्नानंतर पण मला हवी. म्हणजे तिच्यामध्ये काहीतरी बदल झाला, वरती काहीतरी आलं, गळ्यात काहीतरी आलं, हातात काहीतरी आलं, पायात काहीतरी आलं, असलं काही आम्हाला नकोय. स्टेजवर म्हणजे आमची ती टॅगलाईनच आम्ही लावली होती की समतेच्या वाटेवरून सहजीवनाचा प्रवास, अशा पद्धतीने ती होती.
अरे वा.
आणि मग खरं आम्ही लग्नाच्या सुरुवातीपासूनच अगदी समतेचेच सगळे
म्हणजे लग्नाची सुरुवातच तुम्ही त्यापासून केलेली समतेने.
अटच समतेने झाली. ते पण हळदीमध्ये सुद्धा आहे ना.
नाही, पण म्हणजे तुमची हळद वगैरे झाली किंवा मग साखरपुडा तुम्ही केला नाहीत कारण विधी नको होते,
विधी नको होता.
हम्म.
पण मग मंगलाष्टकांच्या वेळेला कसं केलं म्हणजे तुम्ही?
आणि मग ती अंगठी
हा म्हणजे अगदी सुरुवातच लग्नाची आपली अशी झाली की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हे जे आदर्श जोडपं आपण सहजीवनासाठी मानतो, तर त्यांच्या विचारांना अभिवादन करून अगोदर सुरुवात झाली.
बरोबर.
त्यानंतर मग आपण कार्यक्रमाचं उद्घाटन हे आंब्याच्या रोपाला पाणी घालून आपण केलं. त्याचा सुद्धा संदेश हाच होता की आंब्याचं रोप जसं जसं वाढत जाईल तसं तसं आमचं सहजीवन बहरत जाईल, आणि जसं त्या रोपाला फुलोरा येतो, आंब्याच्या झाडाला फुलोरा येतो, तसं आमच्या सहजीवनालाही फुलोरा येईल आणि त्याची फळं जसे आंब्याची फळं इतर लोक चाखतात तसे आमच्या सहजीवनाची फळं इतरांना चाखायला मिळावीत, हे ही जाणीव आम्हाला कायम त्या आंब्याचं झाड करून देत राहील. यासाठी त्या आंब्याच्या झाडाचं आम्ही पाणी घालून त्याला उद्घाटन केलं आणि त्यानंतर मग शपथपत्राचं वाचन झालं आणि त्यानंतर मग मंगलाष्टकं होती.
आपण जर बघितलं तर मागच्या आठवड्यामध्ये शीतल वायाळ या मुलीने आत्महत्या केली, कारण अगदी तिच्याकडे हुंड्यासाठी द्यायला पैसे नाही आहेत. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आपण गावांमध्ये बघतो, अगदी शहरांमध्येही हीच परिस्थिती आहे. पण तुमचं लग्न अगदी कुठलाही मानपान किंवा कुठलाही हुंडा घेता न झालाय, अगदी एकमेकांचे छान विचार जुळून तुम्ही लग्न केलेत, तर मग म्हणजे तुम्ही काय सांगाल गावातल्या मुलींना?
मला असं वाटतं की हुंडा या गोष्टीला घेऊन मुलीच्या किंवा मुलाच्या आईवडिलांनी तर विचार करणं गरजेचं आहेच, पण त्याचबरोबर आजच्या मुलांनी आणि मुलींनीही विचार करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि खरं तर आजच्या मुलांनी पुढाकार घेऊन असं म्हणणं गरजेचं आहे की मी कोणत्याही प्रकारचा हुंडा घेणार नाही, मी कोणत्याही प्रकारचा मानपान असेल, मी कोणत्याही प्रकारचा खर्च असेल असं काही मी घेणार नाही, हे मुलांनी पुढे येऊन सांगणं गरजेचं आहे.
आणि हुंड
आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की जर निशाने सांगितलं असं, जर पालकांनी भूमिका जर घेतली की मुलींना सक्षम बनवायचं, तर मुली सक्षम होऊन मुलींनी सुद्धा असं पुढे येऊन म्हणणं गरजेचं आहे की मी हुंडा देणार नाही.
खरंय, जसं या दोघांचेही विचार जुळलेत, दोघांच्याही जे काही फ्युचरचे प्लॅन्स आहेत ते सगळे जे ध्येय आहेत त्यांच्या आयुष्यातली ती जुळली आहेत, ती जुळणं जास्ती महत्त्वाचं आहे. आई वडिलांनी म्हणजे ते ग्रामीण भागातले असू किंवा शहरी भागातले असू, त्या दोघांनीही आपल्या मुलीला लग्नाची तयारी करायची आहे, तिचं लग्न करून द्यायचं, ह्याचा दबाव आणण्यापेक्षा मी तिच्या लग्नामध्ये कुठल्याही प्रकारचा हुंडा देणार नाही यासाठी तिला सक्षम बनवणं जास्त गरजेचं आहे. कॅमेरामॅन श्रीकांत सह मी स्वरदा वाघुले, ABP MAJHA, मुंबई.